आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेनं मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बेल्हे या गावी अवैधरित्या एकशे सोळा वासरू आणि चार गायी एकूण एकशे वीस जनावरे कत्तल करण्यासाठी त्यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने दोरखंडानं बांधून ठेवलेल्या अवस्थेमध्ये मिळून आली आहेत. सदर ठिकाणी छापे मारून ताब्यात घेण्यात आलंय. त्यामध्ये एकूण तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून त्यांचे नावे अल्ताफ हमीद व्यापारी, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मुक्ताबाई चौक, बेल्हे, जिल्हा पुणे; हसीफ शरीफ व्यापारी, वय छत्तीस, राहणार पेटआळी, बेल्हे, जिल्हा पुणे; कल्पेश रौफ कुरेशी, वय वर्ष एकोणीस, राहणार पेटआळी, बेल्हे, जिल्हा पुणे अशी असून त्यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अंकित गोयल यांच्या सूचनेनुसार जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी चौधर सर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Abhijit Sawant, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश वाघमारे, तुषार पंधारे, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, जनार्दन शेळके, योगेश नागरगोजे, मंगेश थिगळे, पोलीस नायक संदीप वारे, अक्षय नवले, दगडू विरकर तसेच आळेफाटा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री यशवंत नलावडे आणि नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव शेलार आणि स्टाफ यांनी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.